बंद असलेल्या घरात घरफोडी करणाऱ्या सराईत चोरट्याला पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या गुन्हे शाखा 1ने बेड्या ठोकल्या आहेत. तसेच त्याच्या ताब्यातून जवळपास 7 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. धनंजय हरीश काळे व 29 वर्ष असे घरफोडी करणाऱ्या सराईत चोरट्याचं नाव आहे. धनंजय हा चोरीचे दागिने विकण्यासाठी निगडी प्राधिकरण परिसरात येणार आहे अशी गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाई करत धनंजय याला बेड्या ठोकल्या आहेत. तसेच त्याला चोरीच्या गुन्ह्यात मदत करणारे त्याचे साथीदार चंद्रकांत माने आणि सुनील तलवारे याचा शोध पोलीस घेत आहेत. या तिन्ही आरोपींनी मिळून पिंपरी चिंचवड शहरातील सांगवी आणि निगडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चोरीचे गुन्हे केल्याचे पोलीस तपासात उघडकीस आलं आहे. तसेच या तिन्ही आरोपींनी आतापर्यंत पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर आणि महाराष्ट्रात इतर जिल्ह्यात जवळपास 50 ते 60 चोरीचे गुन्हे केल्याचे पोलीस तपासात उघडकीस आलं आहे.